आणि ती आपल्या ट्रायपॉडला सुद्धा आपण म्हणजे ॲड करू शकतो किंवा त्याच्यासाठी हे आपण जर मोबाईलवर जर घेणार असेल तर मोबाईलसाठी हे. बाबू काय आहे? दोन्ही पण म्यावलं दिलं. म्याव नाही खात बाबू बिशीत. गेलं मा उठून. आता तू नको घेऊस.
दुसरं दे, एकच दे.
धर तुला.
एकच.
तू खाणार आहेस का?
चिक्की द्या, चिक्की नाही टाकू. राजगिऱ्याचं दे की.
ते तोंड खराब करेल ना.
मग करू दे की, लहान पोरगे.
आला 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 आला. पिल्लू आमच्या मुंबईला जाणार आहे आज. हा पिल्लू मुंबईला जाणार आहे म्हणजे बाबू. बाबू बाय कर, बाय बाबू. नो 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 बाबा, नो बाबा. आता आता ढिंक टिका ढिंक टिका ढिंक टिका ढिंक टिका ढिंक टिका ढिंक टिका ढंक टिका. नाचो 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 नाचो. <laughs> बाबा तिला आनंद बघा किती झालाय.
चल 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 चल. मला कांदा शिजू दे, हात तिखट आहे.
बाबा काय करतायत? बाबा, अ बाबा. आजच्या छानशा बेत चिकन, भाकरी, कांदा लिंबू आणि सोबत ह्यांनी घेतलेले आहेत फ्राईड नूडल्स. आणि आहोंनी आता इथे सुरुवात करतायत. स्नोव्या त्रास देतोय आणि आम्ही आता घेतोय जेवायला. आणि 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 आमचे पिल्लू चिकन खातय. काय खात आमचे पिल्लू? चिकन. कसं बाबू? हे फुका, हे फुका आता. हो हो, फुकायच्या ऐवजी डायरेक्ट सुरुवात, डायरेक्ट. छान आहे, छान आहे. सांग सांग. छान आहे, छान आहे. दिसला हंबा. चला या मंडळी, छान छान जेवण करायला आमच्या पिल्लू सोबत. आज आमचे पिल्लू जाणार आहे मुंबईला म्हणजे बाबू.
येणार आहे 8 दिवसाला ना?
हा, येणार आहे की परत.
8 दिवसात.
पिल्ल्या, आम्ही चाललो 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 चाललो, आम्ही चाललो मुंबईला.
अयो, मोटर चालू आहे अजून.
बंद करा तेवढे.
हा नाही, हे काय बघ दाट पडीन दोन आलेली.
बाबा.
डिस्काउंट डिस्काउंट डिस्काउंट. हा पाणी.
या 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 या. आम्ही निघालो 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 निघालो. बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर. अरे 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 अरे. चला, आमच्या पिल्लूला शोलायला निघालो आम्ही. आमच्या पिल्लू निघालं मुंबईला. पिल्लू कुठं निघाले? कुठं कुठं निघाले? सांग मामाला, मामाला सांग कुठं निघाले पिल्लू.
निघाले पिल्लू? बोल.
हं.
निघालं गावाला. मुंबईला निघालं फिलाई.
ठोकशील तिला. या. ये, आम्ही निघालो. काय म्हणली, काय म्हणली?
हे बघा, आमची बाई बादुशी आहे, बादुशी.
हो का?
काय अशी चाय.
झालं बाबू? कुठे कुठे गेली गाडी? गेली. Bye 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 bye. कुठं गेला मामा? गेला.
आला की मामा. मग आपली एसटी जायचो, एसटी आली हो, एसटी.
वरून नाही.
आली एसटी तकुल्याला ऊन लागते.
सुरभी ती निघाले ना.
तकुल्याला ऊन लागते आमच्या तकुल्याला.
स्वारगेट आहे. इकडून येईल खालून बघा. अक्कमा. बाबू, बाबू, बाय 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 बाय. नाही जेवलं, झोपले. हॅलो. भाऊ.
बाय कर, बाय कर तिला. Bye bye.
बाबा बाबा, जातो आम्ही, जातो. आली गाडी, आम्ही जातो. बाय बाबू, बाय बाय. पा पँकी दे, पँकी दे. पा <laughs> लबाड आहे लबाड. चला रे चला, आमच्या पिल्लू निघाला. चला रे चला. Bye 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 bye.
जा, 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 जा.
इकडून पण आली कुठली. बरं आहे की हे पण. संभाजीनगर आहे, संभाजीनगर, संभाजीनगर. आताच पिल्लूला सोडून आलेलो आहोत, गाडीत बसवून आलेलो आहोत आणि आता पिल्लू गेला आहे मुंबईला. आता संध्याकाळपासून अशी हुरहुर लागेल, पिल्लू कसं आलं नाही किंवा काय असं हे होईल, पण आता पर्याय नाही आहे. थोडा दिवस जाईल आणि पुन्हा येणार आहे. तर <laughs> मग आता चला, आपली जी कामं राहिलेली आहेत ती आता मी पटकन आवरून घेते आणि मग थोडंसं वाईला जायचं आहे, तर मग निघते वाईसाठी. तर चला, कामं पहिले आवरते आणि मग निघते वाईला. चला, तर माझी तयारी झालेली आहे, पण निघता निघताच एक पार्सल आलेलं आहे. तर ते पार्सल म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे आणि हे पार्सल असं आहे, मी ही लाईट आहे, जे की मला ज्यावेळेस मी व्हिडिओ करते तर त्यावेळेस मला यूज होईल. कारण बाहेर जर कुठे गेली तर मला मोठी लाईट तर मी नेऊ शकत नाही, रिंग लाईट वगैरे. तर ही छोटीशी अशी लाईट आहे आणि खूप छान आहे. तर मी बघते आता कशी आहे ते आणि तुमच्यासोबतही शेअर करते. तर इथे मी आता हा बॉक्स ओपन करते आणि बघूयात आता. काय पॅकिंग एकदम व्यवस्थित आहे. एवढा मोठा बॉक्स आहे हा, त्याच्यामध्ये ही लाईट आहे आणि ही छानशी लाईट कशी आहे ती आपल्याला पाहायची आहे. तर चला मी ओपन करते. याची किंमत आहे 2999 रुपये आणि हे आपल्याला आलेलं आहे न्यू दिल्ली. ओके, तर बघूयात आपण आता ही लाईट कशी आहे. तर हा बॉक्स आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही लाईट आलेली आहे. आणि ती आपल्या ट्रायपॉडला सुद्धा आपण म्हणजे ॲड करू शकतो किंवा त्याच्यासाठी हे आपण जर मोबाईलवर जर घेणार असेल तर मोबाईलसाठी हे क्लच दिलेलं आहे, क्लिप दिलेलं आहे आणि हे आपण मोबाईलवर सुद्धा लावू शकतो. तर बघा या पद्धतीने आणि एकदम टाईट आहे आणि त्याला आतून रबरसुद्धा आहे, त्याच्यामुळे मोबाईलवरून चटकायचा वगैरे सुद्धा प्रॉब्लेम नाही आहे. शिवाय हे स्टँड आहे, तर हे सुद्धा दिलेलं आहे, म्हणजे आपण ठेवू सुद्धा शकतो, अशी ही लाईट ही ठेवू सुद्धा शकतो. तर इथे बघूयात आपण, ही लाईट आपण ही अशी ठेवू शकतो, तेवढं बॅलन्स ते करू शकतं. आणि त्याची जी चार्जिंग पिन आहे तर ती सुद्धा दिलेली आहे. तर चला आधी मी चालू करून बघते कशी आहे ते. ओके, दोन्ही बाजूने, म्हणजे जर आडवी जर हे करायची असेल तर आडवी लावू शकतो किंवा जर उभी लावायची असेल तर उभी लावू शकतो. इथे आहे चार्जिंग पॉईंट, हा तुम्ही बघू शकता. आणि इथेच ऑन ऑफचं बटन आहे आणि प्लस मायनसचं सुद्धा आहे, तर ते सुद्धा आता आपण बघूयात.
आता ही आपली लाईट चालू झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला इकडे प्लस आहे, इकडे मायनस आहे. ही मी मायनस केली तर बघा इथपर्यंत मायनस झालेली आहे आणि छान असा त्याचा फ्लॅश पडतो. आणि ही जर वाढवायची असेल तर हे पहा, खूप छान म्हणजे त्याचा फ्लॅश आहे आणि छान वाटतंय. पण याच्यामध्ये कलर चेंजेस करायचं कसं आहे बरं? ओके, जे ऑन ऑफचं बटन आहे ना, तर तेच आपल्याला क्लिक करायचं. तर बघा ही आली वॉर्म, रेड, ग्रीन, वाव, ही navy blue, bluish, orange, oh pink, blue, ओहो, <laughs> आणि ही ऑफ झाली. ओ, प्रत्येक ह्याची ही एक हे खूप छान आहे, भारी वाटलं. आणि लाईटसुद्धा खूप छान आहे. तुम्हाला जर लाईट बघायची असेल तर मी इकडे दाखवते, तुम्ही ते बघू शकता. Green, blue, orange, yellowish orange आहे, पिंक, ब्लू, छानच. प्रत्येक याची ती लाईट हे होते, इथे कमी जास्त आहे. मस्त. तर अशी ही सुंदर लाईट आणि मला याची गरज होतीच. एकच मिनिट, म्हणून मी मागवली आणि खूप छान आहे, मस्त वाटली मला. आणि चार्जिंग असल्यामुळे म्हणजे चार्ज करू शकतो, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. 10 वॅटची पॉवर आहे आणि बॅटरी आहे 3.7 वोल्टची आणि मस्त आहे. कलर चेंजेस आहेत, प्लस आपल्याला एकदम व्हाईट लाईट हवी आहे, वॉर्म लाईट हवी आहे किंवा एकदम डीम लाईट हवी आहे तर ते सुद्धा याच्यामध्ये शेड आहेत, प्लस कलरफुलसुद्धा आहेत. तर आपण त्या पद्धतीने आपण करू शकतो. तर मी आत्ता मला जरा गडबड आहे, त्याच्यामुळे मी आता वाईला <laughs> जाऊन येते. आल्यानंतर मी तुम्हाला हे मोबाईलला अटॅच करून दाखवते की कशा पद्धतीमध्ये त्याचा इफेक्ट होतो आहे आणि म्हणजे त्याचा जो फ्लॅश आहे, जो उजेड आहे तो आपल्याला म्हणजे किती चांगला मिळतो आहे किंवा कशा पद्धतीने मिळतो आहे ते. तर आत्तापर्यंत आपण एवढं पाहिलेलंच आहे, नंतर आपण बघूयात मोबाईलला अटॅच करून. चला आता पहिला वाईला जाऊन येते.
तर चला, आपल्या आशुताई आलेल्या आहेत म्हणून मी दाखवते तुम्हाला लगेचच लागलीच. तर इथे तुम्ही बघू शकता, आता इथे मी लाईट ही वाढवते आणि ही लाईट मी कमी करते. तर बघा, तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही त्या पद्धतीत ठेवू शकता. आणि हा इतपत उजेड आहे आणि आपल्याला मेकअपसाठी आपल्याला गरजेचं आहे. आता जर मोबाईलवर जर अटॅच करून म्हटलं तर बघा या पद्धतीने, आणि खूप छान वाटतं. <laughs> आशुताईंना आपल्याला सांगायला लागत नाही की पोज दे म्हणून. ठीक आहे, आता हे पाहिलं तर आता आपण पाहूयात याच्यातले कलर्स. तर तुम्ही ते बघू शकता, हा आहे navy blue,
एकदम चेंज केलं की होते.
orange, pink, red, green, हा एकदम डार्क नेव्ही ब्लू, येलोइश, हा पिंक आहे ना, ओके, हा ब्ल्यू आहे.
तो रेड होता.
आणि हे असं सुद्धा आहे याच्यामध्ये लाईटचं, छान आहे ना. ओहो, झापूक झुपूक. <laughs> त्रास होतो लाईटचा?
एकदम डोळ्यावर पडल्या.
अच्छा, असं एवढं.
कॅमेरा इकडे बघायचं, त्याच्याकडे बघायचं.
हां, तेच ना, कॅमेऱ्याकडेच बघायचं असतं. मस्त ना, प्रत्येक कलर्सचे हे दिलेले आहेत. आणि हा आपला फायनल, याच्यामध्ये हे तीन आहेत, वॉर्म, लाईट आणि डीम. तर अशा पद्धतीची ही लाईट आणि खूप सुंदर आहे, जवळजवळ 3000 रुपयाची आहे आणि मस्त वाटते. आता तिने माझ्याकडे केलेली आहे, <laughs> तर तुम्ही बघू शकता वरच्या साईडला.
चेंज कुठनं करायचं?
हां, जे ऑन ऑफचं आहे ना त्याच्यामध्ये कलर चेंजेस आहेत आणि त्याच्या अलीकडे प्लस मायनस. <laughs> तर इथे बघू शकता लाईट इफेक्ट खूप छान जाणवतं. आणि जसं आपल्याला हवा असतो मेकअपच्या वेळेस किंवा आपण ज्यावेळेस फोटोज घेतो त्यावेळेस असं समोरून घेतला तर बघा या पद्धतीने पूर्ण फेस आपल्याला त्याच्यामध्ये कवर करता येतो. आणि थोडंसं असं साईडला धर बरं, तर बघा आता साईडला धरल्यानंतर एक साईड फक्त दिसते, एक साईडला सावली येते. आणि या साईडला धरल्यानंतर इकडे म्हणजे छान असं फ्लॅश पडतो आणि इकडे सावली येते. आणि समोर धरल्यानंतर एकदम पूर्ण चेहऱ्यावर छान असा हा फ्लॅश पडतो आणि पूर्ण चेहरा कवर होतोय. तर आपल्याला आता म्हणजे मेकअपसाठी तर गरजेचंच आहे फोटोज व्हिडिओज घेताना, म्हणून खरं तर मी ही लाईट मागवलेली आहे आणि खूप छान लाईट आलेली आहे. खूप मस्त वाटली, जसं बघितलं होतं जसं पाहिजे होतं तसं मिळालेलं आहे. ती वाईला जाऊन आली आहे आणि आता रात्रीचं जेवण वगैरे पण झालेलं आहे. पुन्हा ताई आणि स्वाती आल्या होत्या, त्याच्यामुळे गप्पा गोष्टी झालेल्या आहेत आणि वेळ कसा निघून गेला काहीच कळलं नाही. वाजले आहेत 12:15 आणि आता वेळ झाली आहे आरामाची. आज पिल्लू गेलेला आहे, दिवसभर पिल्लू नसल्यामुळे ते एक हे की म्हणजे पिल्लू आत्ता खाली येईल आणि म्हणजे तिचा तो कालवा, तो गोंधळ म्हणजे सगळं ऐकायला मिळेल. पण आज एकदम शांतता. <laughs> आणि त्यात मावसदीर आले होते मामींना धाव्यासाठी मामींच्या, तर ते आज गेले. मग त्यांचं डब्बा वगैरे ते सगळं आवरून दिलं आणि त्यानंतर जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता वेळ झाली आहे आरामाची, तर व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आणि जी लाईट मी तुम्हाला दाखवली आहे तीसुद्धा तुम्हाला कशी वाटली तर तीसुद्धा मला नक्कीच तुम्ही ते कमेंट्समध्ये सांगा, कमेंट्स करून सांगा. आणि चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.